पाच मिनिटं शांत बसायचं. बोलू ना मी? हो ना, मग पाच मिनिटं शांत बसायचं. सर्वप्रथम तर मी जे हे मे मेसचे जे ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली त्यांचे आभार मानते आणि त्यांना थोडीशी दिलगिरी व्यक्त करते की आपल्यामुळे थोडासा त्यांना त्रास झालेला आहे. सर धन्यवाद बरं का, तुम्ही तिकडून होकार दिल्याबद्दल. आज इथं गुरुवाडा महिला प्रतिष्ठानाच्या कार्यक्रमाला आणि प्रयास फाउंडेशन यांच्या वतीने जो आज इथं आपल्याला शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम होत आहे, या कार्यक्रमाला म्हणजे मी मोजक्याच लोकांची नाव घेते कारण सर्वच जण माझ्या परिवारातील सदस्य आहेत, पण तरीही आज इथं कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेल्या आमच्या मोठ्या भगिनी मैनाताई आहेत, तसंच आपले विधाताई आहेत, आमचे पत्रकार बंधू जगतकर सर आहेत, केशवजी मुंडे सर आहेत आणि विशेष म्हणजे ज्यांनी ह्या कार्यक्रमाला आवर्जून फॉलोअप घेतला असे आमचे सुनीलजी जोगदंड सर आणि आपले खेडकर सर. म्हणजे विद्यार्थ्यांना मी सांगेन की मंचावर बसलेले किंवा आपल्या शाळेतील सर्व शिक्षक माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत, तर आपण सर्वांनी या मान्यवरांसाठी टाळ्या वाजवल्या पाहिजेत. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे, तसंच लोक लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आहे. तसंच आज आपण इथं ज्यांना मान देतो अशा आपल्या शिक्षणाच्या सावित्रीबाई फुले आहेत, माता सरस्वती ज्यांचं आपण पूजन करतो, या सर्वांना मी अभिवादन करते, प्रणाम करते. ए फक्त पाच मिनिटं शांत बसायचं, मला तुम्हालाच बोलायचंय. बोलू की नको? बोलू ना, मग फक्त पाच मिनिटं शांत बसा. आता इथं बसलेले विद्यार्थी की आपण आपल्यापैकी किती जण मोबाईल वापरतात? मोबाईल किती जण वापरतात? सर असं नका म्हणू, सगळेच वेळ भेटणार, पण किती जण वापरतात? सगळेच वापरतात ना? आणि वापरतात, मला माहिती आहे, हात जरी खाली असले तरी सगळे वापरतात. तर मला तुम्ही सांगा, याच्यात बसलेले किती जण गेम खेळतात त्याच्यात? सगळेच खेळतात ना? तर विद्यार्थ्यांना माहिती का, लॉकडाऊन मध्ये जेव्हा शाळेत आपल्याला जाता येत नव्हतं, हा, तर तेव्हा शासनाने आपल्याला घरी बसून अभ्यास करण्यासाठी ऑनलाईन शिक्षण पद्धती सुरू केली होती, केली होती ना? मग त्याचा वापर आपण कशासाठी करायला पाहिजे? अभ्यासासाठी. सर मी आता काल परवा दिवशी टीव्ही मध्ये बातमी बघितली की कुठलं तरी एक गेम आहे आणि त्या गेम मध्ये टास्क पूर्ण करण्यासाठी छोटे छोटे मुलं, म्हणजे मला वाटतं दिल्लीचे का कुठलचे तरी होते, आणि सलमान खानला भेटायला मुंबईला आले ते छोटे छोटे मुलं. म्हणजे अशा प्रकारचे जे गेम आहेत ना विद्यार्थ्यांना की ज्यामध्ये तुम्हाला टास्क दिलं जातं, तर मला वाटतं की त्याच्यासाठी तुम्ही त्याच्यात वेळ न घालता आपल्या अभ्यासामध्ये वेळ घेतला पाहिजे, बरोबर आहे ना? तर आजपासून तुम्ही गेम खेळणार का?
खरंच ना? मी तुमचा मोबाईल चेक करेल घरी येऊन, बरोबर? तर तुमच्या इथे शाळेमध्ये जसे सुमित सर आहेत किंवा बाकीचे जे सर आहेत ते तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने शिकवतात आणि सर जे शिकवतात त्याच्याकडे तुम्ही लक्ष देऊन अभ्यास केला पाहिजे, बरोबर? आज तुम्ही मला सांगा, तुम्ही मला सगळेजण ओळखता का? माझं नाव काय आहे? बरोबर आहे, सीमा मॅडम ना? तर तुम्ही मला सीमा ताई म्हणायचं. काय म्हणायचं? माझं आडनाव जरा अवघड आहे, ओस्तवाल लक्षात राहिलं तर ठीक आहे, नाही राहिलं तरी काही अडचण नाही. पण इथं मंचावर बसलेले मान्यवर जे आहेत तर त्यांना मी विशेष करून सांगते की मला असं वाटतं बरं का की आपलं बॅनरवर नाव असणं किंवा नसणं ते फार महत्वाचं नाहीये. आपल्या कामातून आपण प्रत्येक व्यक्तीच्या मनात जागा निर्माण केली पाहिजे. म्हणजे मी एक छोटंसं उदाहरण सांगेल सर की मग असेच आमचे रेग्युलरलीच कार्यक्रम चालतात आणि एका कार्यक्रमामध्ये आमच्या बॅनरमध्ये म्हणजे एका व्यक्तीच्या नावामध्ये कुठं ई पाहिजे होतं तर य झालं होतं किंवा दहा पाहिजे होतं तर ध झालं होतं. तर आम्ही ते बॅनर तीनदा चेंज केलं. तीनदा बॅनर चेंज करूनही त्या व्यक्तीने कार्यक्रमाला उपस्थिती लावली नाही. म्हणजे अशी काही आहेत आणि बरेच जण अशी आहेत की ज्यांचं बॅनरवर नाव नसतं पण त्यांचं मन एवढं मोठं असतं की ते लोक ह्या कार्यक्रमाला उपस्थिती लावतात. म्हणजे माझं म्हणणं असं आहे की तुमचं नाव असो किंवा नसो, फक्त तुम्ही जर तिथे गेलात तर तुमची प्रतिमा अधिक उंचावते. म्हणून विद्यार्थ्यांना तुम्ही माझं नाव लक्षात ठेवलं त्याच्याबद्दल मी तुमची आभारी आहे. आणि या वह्या कुणाच्या मार्फत मिळतात तुम्हाला? वह्यावर नाव काय आहे? सुमित सर तुम्ही नका सांगू. अरे काय नाव आहे? बरोबर. तुम्हाला आपण किती वर्षापासून वह्या देत होत्या? तीन वर्षापासून, बरोबर आहे. तर प्रयास फाउंडेशनचेही मी आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानते. आणि आज कार्यक्रमाला खूप जास्त वेळ झाला आहे, बोलताना जर माझ्याकडून त्रुटी झाल्या तर मी त्या आपल्या सर्वांची माफी मागते, कारण आपल्या सर्व मंचावर जे बसले ते सर्व फार मोठे आहेत, आदरणीय आहेत, तर ते नक्कीच मला मला माफ करतील आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.